सोलापुरातील एका महिला सराईत गुन्हेगारासह चौघांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं.
दीपक मोहन जाधव, वय 25, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 2, सलगर वस्ती, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2016, 2020 आणि 2025 या कालावधीत महिला अत्याचाराचे गुन्हे करणं, जबरी चोरी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. सचिन कल्लप्पा भनमाने, वय 27, राहणार कल्याणनगर, भाग 3, जुळे, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2012, 2015 आणि 2024 या कालावधीत घरफोडी करणं, घातक शस्त्रे जवळ बाळगून दहशत निर्माण करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. कपिल ज्ञानेश्वर भांडेकर, वय 27, राहणार वडार गल्ली, बुधवार पेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2017, 2019, 2023 आणि 2025 या कालावधीत सामान्य नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणं, जबरी चोरी करणं, खंडणी मागणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. फरजाना अब्बास शेख, वय 42, राहणार गोदुताई विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर हिच्याविरुद्ध सन 2024 आणि 2025 या कालावधीत महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणं, सामान्य नागरिकांचं पाकिट चोरणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं तिच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्याकडं तडीपार प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या प्रस्तावांच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी या चौघांनाही सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केलं, अशी माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ कार्यालयाचे वाचक अधिकारी तथा पोलीस उपनिरीक्षक NS Kanade यांनी दिली.